खडकी येथील अखंड हरिनाम सप्ताहात खानदेश रत्न हरिभक्तपरायण विशाल महाराज खोले यांची किर्तन सेवा. पंचक्रोशीतील हजारो भाविकांची कीर्तनाला उपस्थिती. खडकी तालुका नगर येथे अखंड हरिनाम सप्ताह सोहळा 30 जुलैपासून सुरू झाला असून पाचव्या दिवसाची किर्तन सेवा खडकीतील युवकांच्या वतीनं खानदेश रत्न हरिभक्तपरायण विशाल महाराज खोले यांची ठेवण्यात आली होती. यावेळी माजी ग्रामपंचायत सदस्य महेश कोठुळे, चेअरमन अशोक रोकडे, सचिन कोठुळे, घोसपुरी प्रादेशिक संचालक Mahesh Kale director, Ketan Nikam vice chairman, Mangesh Bahirat, Sagar Kothule, Rahul Bahirat, Deepak Wadekar, Dasharath Rokade, Avi Rokade, Aditya Nikam Talathi या युवकांनी कार्यक्रमांचं सुंदर असं आयोजन केलं. किर्तन सेवेचा लाभ घेण्यासाठी पारनेर मतदारसंघाचे आमदार काशीनाथ दाते सर यांचे चिरंजीव उद्योजक दिलीप शेठ दाते, मार्केट कमिटी माजी सभापती अभिलाष घिगे पाटील तसेच गावातील सर्व आजी माजी पदाधिकारी आणि भाविकांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात असल्यानं खडकी गाव भक्तिमय होऊन गेलं होतं. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
उचित प्रेम झाली हृदयात. ओ, ओ, दान मागायात, आलो दान मागायात. दासाचं दाखवून जाग कुणी, कुंकू घ्या कोणी गळामणी, कुंकू घ्या कोणी गळामणी. आम वाग्या सोहम वाग्या, आम वाग्या सोहम वाग्या, प्रेम नगरा बारी, सावध होनी भजनी लागा, देव करा कैवारी. मा मल्हारी दिवाना, मल्हारी दिवानी, मल्हारी दिवाना, मल्हारी दिवानी. डोर फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका. डौर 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 फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका. तुम्ही डुगु डुगु ऐका. तुम्ही डुगु डुगु ऐका. हात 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 सर्व एक साथ. धन्यवाद. पिंगळा हजारी कोणी बोलत होते हा महाजारी. ते सगळं ऐकायचं घरी.